Hello everyone, welcome back to my channel. मी अस्मिता आणि आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक खास आणि interesting topic. Yes, correct guess केलं तुम्ही. येस, दहावीनंतर आता पुढे काय? नुकतीच आता दहावीची परीक्षा झालेली आहे आणि सगळ्या पॅरेंट्स आणि स्टुडंट्सच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की दहावी झाली, आता पुढे काय? याच तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी घेऊन आली आहे या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर दहावीनंतर तुमच्याकडे तीन ऑप्शन्स असतात. तर हा व्हिडिओ जो आहे आपण दोन पार्टमध्ये डिवाईड केलेला आहे. तर थ्री ऑप्शन्स तुमच्याकडे आहेत. एक तर तुम्ही टेन्थनंतर इलेवन ट्वेल्थकडे जाऊ शकता, डिप्लोमा करू शकता आणि थर्ड is तुम्ही I T आयला जाऊ शकता. तर आपण पहिल्या पार्टमध्ये आज अकरावी आणि बारावी जर तुम्ही घेतलं तर तुमच्याकडे कुठले career options आहे, कोणते कोर्सेस तुम्हाला अवेलेबल आहे, तर आज आपण त्या व्हिडिओमध्ये बघू. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. येस, दहावी म्हटलं की सगळ्यां प्रत्येकाच्या आयुष्यातला हा एक टर्निंग पॉईंट असतो. करिअरच्या संधीच तुम्हाला दहावीनंतर निवडता येतात, त्याच्यामुळे नीट विचारपूर्वक तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच तुमचे career options निवड. जर तुम्ही अकरावी बारावी निवडलं तर तुमच्याकडे तीन ऑप्शन्स अवेलेबल. एक आहे Science बॅकग्राऊंड, दुसरं आहे Commerce आणि थर्ड आहे Arts. तर आता जर Science कोणासाठी योग्य आहे, तर Science त्यांच्याकरताच योग्य आहे ज्यांना मॅथ्स, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो ह्या सगळ्या विष सब्जेक्ट्समध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी नक्कीच Science स्ट्रीम चूज केली पाहिजे. तर Science चूज केल्याच्यानंतर तुम्हाला कुठले कुठले कोर्सेस अवेलेबल आहेत, तर तुम्हाला P C P C M group म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स जर तुम्ही चूज केलं तर तुम्हाला I T आहे, डेटा Science आहे, Engineering फील्ड आहे. P C B म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो जर तुम्ही चूज केलं तर तुम्हाला बी फार्म आहे, एम बी बी एस आहे, बी डी एस आहे आणि नर्सिंगचे कोर्सेस अवेलेबल आहेत. जर P C M B म्हणजे जनरल Science जर तुम्ही घेतलं म्हणजे both P physics, chemistry, maths आणि बायो असे जर तुम्ही सगळे सब्जेक्ट्स घेतले तर मग तुम्ही दोन्ही Engineering आणि मेडिकल या दोन्ही को कोर्सेस तुम्हाला अवेलेबल्स आहेत. तर career options काय आहेत Science बॅकग्राऊंडसाठी? तर तुम्ही इंजिनियर होऊ शकता. इंजिनिअरिंगमध्ये पण तुम्हाला खूप सारे स्ट्रीम्स अवेलेबल आहे. Electronic engineer, computer engineer, I T, mechanical, electronics etcetera. Medical तुम्ही चूज करू शक मेडिकलमध्ये तुम्ही डॉक्टर तुम्ही होऊ शकता, career options. त्यानंतर नर्सिंगमध्ये पण तुम्ही करिअर करू शकता, फार्मसिस्ट तुम्ही होऊ शकता. असेच डेटा Science असे लॉट्स ऑफ तुमच्याकडे Science बॅकग्राऊंड घेतल्यानंतर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. <clears throat> तर सेकंड स्ट्रीम आहे सेकंड स्ट्रीम आहे आपली Commerce. तर Commerce ज्यांना इंटरेस्ट आहे बिझनेसमध्ये, फायनान्स, मार्केटिंग, डिजिटल मार्केटिंग ह्या सगळ्या सब्जेक्ट्समध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी नक्कीच Commerce स्ट्रीम चूज केली पाहिजे.
Commerce घेतल्यानंतर तुमच्याकडे कुठले कुठले कोर्सेस आहेत? तर बी बी ए आहे, सी एस आहे, सी ए आहे, बी कॉम आहे, एम कॉम आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही कोर्सेस तुम्ही करू शकता. career options काय आहे? तर तुम्ही कंपनी सेक्रेटरी होऊ शकता, चार्टर्ड अकाउंटंट होऊ शकता, डिजिटल मार्केटिंग करू शकता. त्यानंतर फायनान्सचे तुमच्याकडे career options आहे, मार्केटिंग पण career options तुमच्याकडे अवेलेबल आहेत. तर येस, तर तीस तिसरी स्ट्रीम आहे आपली आर्ट. तर ज्यांना समाजशास्त्र, मानसशास्त्र, इतिहास, पत्रकारिता ह्या सगळ्यामध्ये इंटरेस्ट आहे तर त्यांनी नक्कीच आर्टकडे जा. हां, इस्पेशली ज्यांना यू पी एस सी आणि एम पी एस सीकडे फोकस करायचं आहे तर त्यांनी आर्ट बॅकग्राऊंड नक्कीच चूज केलं पाहिजे. तर आर्टसाठी कुठले कोर्सेस अवेलेबल आहे? आर्टमध्ये तुम्ही बी ए इन Journalism करू शकता, सायकोलॉजी आहे, पॉलिटिकल Science आहे, सोशिओलॉजी आहे, एल एल बी आहे, असे बरेचसे कोर्सेस तुम्हाला आर्ट्समध्ये अवेलेबल आहे. career options काय आहे आर्टमध्ये? तर तुम्ही जर्नलिस्ट बनू शकता, Journalism आहे, त्यानंतर फॅशन डिझायनर, इव्हेंट मॅनेजर, चांगले टीचर तुम्ही बनू शकता. त्यानंतर सोशल सोशलिस्ट बनू शकता, पॉलिटिकल पॉलिटिकल Science आहे. तर असे खूप सारे career options तुमच्याकडे अवेलेबल आहे. तर हे ह्या झाला आपला पार्ट वन. यामध्ये आपण इलेवन्थ आणि ट्वेल्थ हेच जर तुम्ही चूज केलं तर कुठले तुमच्याकडे career options अवेलेबल आहेत आणि कोणासाठी कुठले स्ट्रीम योग्य आहे, कशी स्ट्रीम निवडायची, ह्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर तर क दहा दहावीनंतर करिअर ऑप्शन चूज करताना नक्की विचारपूर्वक आणि नीट शांतपणे तज्ज्ञांशी डिस्कस करून, घरामध्ये पॅरेंट्सशी डिस्कस करून घ्या, कारण हा तुमचा भविष्यातील प्रश्न आहे. कुठलंही बॅकग्राऊंड चूज करताना त्याच्यामध्ये कुठल्या career options अवेलेबल आहे हे तुम्ही सगळ्यात आधी चेक करा. आणि तुम्ही कोणती स्ट्रीम निवडलीत हा व्हिडिओ बघून ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि पार्ट टू बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूया पार्ट टूमध्ये.